गर्मियों के दिन आ रहे हैं और महालक्ष्मी सेल्स आपके लिए तैयार है लेटेस्ट कंज्यूमर अप्लायंसेस के साथ। Branded air conditioners, best brands, best offers के साथ आपके लिए अवेलेबल है महालक्ष्मी सेल्स में। एयर कूलर्स जो आपके पूरे घर में ठंडी हवा से आपके दिन को और खुशनुमा बनाए। Single door refrigerator, double door refrigerators, inverter battery, deep freezers, Visi cooler, L E D televisions, semi and fully automatic washing machines, water purifier, R O plus U V, आटा चक्की, water dispensers, water coolers, mini refrigerators, सभी अप्लायंसेस बेस्ट ब्रांड्स के बेस्ट ऑफर्स के साथ आपके लिए अवेलेबल है महालक्ष्मी सेल्स में।
बदलापुरातील गांधीनगरमध्ये शिवराज्याभिषेकाचा शानदार सोहळा रंगला. या ठिकाणी माजी नगरसेवक राजेंद्र चव्हाण यांच्या संकल्पनेतून रायगडाच्या धर्तीवर शिवस्मारकाची उभारणी करण्यात आली आहे. त्याचा जीर्णोद्धार आणि लोकार्पण सोहळा या ठिकाणी पार पडला. यावेळी अक्कलकोट संस्थानचे श्रीमंत मालोजीराजे भोसले तसेच आमदार किसन कथुरे प्रमुख पाहुणे म्हणून उपस्थित होते. बदलापूर पश्चिमेकडील बस स्टॉपजवळ गांधीनगर भागात नगरपालिकेच्या माध्यमातून शिवस्मारकाची उभारणी करण्यात आली आहे. शुक्रवारी या शिवस्मारकाचा जीर्णोद्धार आणि लोकार्पण सोहळा पार पडला. या सोहळ्यानिमित्त बदलापूरकरांना शिवराज्याभिषेकाची पर्वणी अनुभवता आली. पारंपरिक वेशभूषेत महिला, पुरुष तसेच लहान मुलं या सोहळ्यात सहभागी झाले होते. मेघदंबरीत विराजमान झालेले छत्रपती शिवाजी महाराज आणि शिवस्मारकासाठी हाताने घडवलेले दगड हे या शिवस्मारकाचं खास वैशिष्ट्य आहे. या सोहळ्यानिमित्त शिवस्मारकाला आकर्षक अशी विद्युत रोषणाई देखील करण्यात आली होती. बदलापूरकरांनी मोठ्या संख्येनं उपस्थित राहत या सोहळ्याला मनमुराद आनंद घेतला.
आज खऱ्या अर्थाने शिवाजी महाराजांचा राज्याभिषेक बदलापूरमध्ये साजरा होतोय. हा बदलापूरकरांसाठी एक पर्वणी आहे. खऱ्या अर्थाने साडेतीन वर्षापूर्वीचा हा जो इतिहास आज जागृत केलाय, राजेंद्र चव्हाण यांनी मनापासून तिथं लक्ष देऊन केलंय आणि चांगल्या प्रकारचं पूर्ण विधिवत विधिवत पूर्ण काम केलंय. त्यामुळे राज्याभिषेक केवळ केला नाही तर तो विधिवत केलाय, त्याबद्दल निश्चित बदलापूरकरांच्या वतीने मी मनापासून त्यांना धन्यवाद देतो.
खूप सुंदर प्रकारे अ, स्मारकाचं बांधकाम केलेलं आहे आणि ज्या प्रकारे तिचं डिटेलिंग केलेलं आहे आणि ज्या लोकेशनला त्यांनी स्मारक उभं केलेलं आहे, असं वाटलं की जुना इतिहास परत बदलापूरचा सुरू केलेला आहे चव्हाण साहेबांनी. आणि असाच पुढे अ, शिवाजी महाराजांचा आणि त्यांचे पराक्रम आता हळूहळू लोकांपर्यंत पण पोचले पाहिजेत. तसंच संभाजी महाराजांनी पण केलेले पराक्रम साहेबांपर्यंत पोचलेच पाहिजेत. आणि ह्या गावाचा उत्साह बघून आणि ज्या प्रकारे सगळी युवा पिढी पण सगळे अ, मर्दानी खेळामध्ये इन्व्हॉल्व होती, हे बघून मला खूप बरं वाटलं.
निखिल चव्हाण, स्वानंद मीडिया, बदलापूर.
ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.